खुशखबर, 18 सप्टेंबर 2025ला रिजनल लेवल जॉब फेअर संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे ITIची नुकताच परीक्षा पास झालेल्या फ्रेशर उमेदवारांसाठी शिकाऊ उमेदवारी भरती मेळावा, अप्रेंटिसशिपची सुवर्ण संधी या माध्यमातून मिळत आहे. तर अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काय ही विभागस्तरीय भरती मेळावा आहे, त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूया. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, प्रादेशिक कार्यालय नागपूरतर्फे संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे दिनांक 18 सप्टेंबर 2025ला विभागस्तरीय शिकाऊ उमेदवारी भरती मेळाव्याचे आयोजन मूलभूत प्रशिक्षण तथा अनुषंगिक सूचना केंद्र नागपूर म्हणजेच BTRI Nagpur यांनी आयोजन केले आहे. तर चला मग, गुरुवारला सकाळी 10 वाजता संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर, अंधविद्यालयासमोर, श्रद्धानंद पेठ, नागपूर इथे 18 सप्टेंबर 2025ला या माध्यमातून ITIच्या प्रशिक्षणार्थ्यांना विविध नागपूर परिसरातील औद्योगिक आस्थापनामध्ये ही संधी मिळणार आहे. नागपुरातील प्रसिद्ध महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेड, हिंगणा MIDCमध्ये fitter, welder, painter general, mechanic motor vehicle, diesel mechanic, mechanic tractor, turner, electrician या व्यवसायासाठी जागा आहेत. गिरनार मोटरमध्ये MMV, diesel mechanic, mechanic ट्रॅक्टरसाठी जागा आहेत. ॲफेक्स नाईव्ज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये machinist, grinder, turner, VRC Plasto Hingna MIDC plastic processing operator, Vaibhav Plasto printing and packaging private लिमिटेडमध्ये diesel mechanic, electrician, turner, fitter, विन्सलिन infra प्रोजेक्टमध्ये इलेक्ट्रिशियन, वायरमन, सेवा ऑटोमोबाईलमध्ये diesel mechanic, motor mechanic, Doctor Babasaheb Ambedkar international airport, airport authority of India नागपूरमध्ये PPOच्या जागा, मेकॅनिक व्हेकलच्या जागा, इलेक्ट्रिशियनच्या जागा आहेत. ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरिंग प्रायव्हेट लिमिटेडमध्ये MMVच्या जागा आहेत. त्यानंतर शीटमेटलच्या जागा आहेत आणि डिझेल मेकॅनिकच्या जागा आहेत. तर ह्या कंपन्या ज्या आहेत त्या हिंगणा MIDCमधील, बुटीबोरी MIDCमधील कंपन्या आहेत. त्यामध्ये विविध ट्रेडसाठी जागा आहे. वैभव इंटरप्राइजेसच्या अंतर्गत स्पेसवूड, Vishwas power, Eros group, Sanvijay, Spacewood furniture, T40, Agrofab industry, mini iron and steel या कंपनीमध्ये ITIच्या सर्वच व्यवसायासाठी जागा आहेत. त्यानंतर पटले एज्यू स्किल फाउंडेशन अंतर्गत येणाऱ्या दिनशाज private limited, Butibori, Nagpur, Sandeep metal private limited, Hingna, Nagpur, diffusion private limited, Hingna, Nagpur, Shilpa steel private limited, Butibori, Nagpur या कंपनीमध्ये सुद्धा जागा आहेत. ह्या कंपन्यामध्ये सर्वच ट्रेडसाठी fitter, machinist, welder, fitter, CNC operator, grinder अशा विविध ट्रेडसाठी ह्या जागा आहेत. त्यानंतर कोलसेल स्किल प्रायव्हेट लिमिटेड ही ट्रेनिंग प्लेसमेंट एजन्सी या अंतर्गत येणाऱ्या स्पेसवूड furniture private limited, Hingna, Spacewood furniture private limited, Mihan, kinetic gear, Wadi, Hingna, RNCT alloy, Kamthi, Khamla motor automobile यामध्ये मेकॅनिक डिझेलच्या जागा आहेत. विनी इंजिनिअरिंग, बुट्टीबोरी, फिटर, इलेक्ट्रिशियन, वेल्डर, टर्नरच्या जागा आहेत. आयडियल मॉकअप फिटर आणि मशिनिस्टच्या जागा आहेत. अकाई उद्योग यामध्ये इलेक्ट्रिशियन, वेल्डरच्या जागा आहेत. बॉम्बे वेलप्रिंट इंक्स प्रायव्हेट लिमिटेड यामध्ये फिटर, इलेक्ट्रिशियन, मशिनिस्टच्या जागा आहेत. ॲग्रोफेब प्रायव्हेट लिमिटेड यामध्ये फिटर, टर्नर, मशिनिस्ट, कार्पेंटरच्या जागा आहेत. स्टारक्लिप अँड इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड यामध्ये fitter, tool and die maker, press tool, jig fitter, turner, machinist, कार्पेंटरच्या जागा आहेत. इमा GIS engineering solution private limited, Nagpur यामध्ये सर्वेअर, सिव्हिल ड्राफ्टमनच्या जागा आहेत. मेगा पॉवर सोलरमध्ये फिटर, वायरमन, इलेक्ट्रिशियनच्या जागा आहेत. येस पॉवरटेकमध्ये इलेक्ट्रिशियनच्या जागा आहेत. अशा विविध कंपन्यामध्ये वेगवेगळ्या ट्रेडसाठी आणि ITIच्या सर्वच ट्रेडसाठी ही सुवर्ण संधी आहे. शिकाऊ उमेदवारी भरती मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या QR कोडला स्कॅन करा आणि आपले रजिस्ट्रेशन करा. या भरती मेळाव्यामध्ये सर्वच ट्रेडसाठी जवळपास 1,500 जागांसाठी ही भरती आहे अप्रेंटिसची.
संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे गुरुवारी सकाळी 10 वाजता उपस्थित राहावे. यासाठी जे यंत्रणा काम करत आहे BTRI, त्याचे कनिष्ठ प्रशिक्षणार्थी सल्लागार अश्विन मोहोड sir Nagpur, HC Ade sir BTRI Wardha Nagpur, RN Kolhe sir BTRI Gondia Nagpur, Shri CL Zaparde BTRI Bhandara, Shri YP Dhavane BTRI Chandrapur, Shri CL Zaparde sir BTRI Bhandara हे सर्व आपल्यासाठी विविध आस्थापनांना घेऊन या विभागस्तरीय भरती मेळाव्यामध्ये, जॉब फेअरमध्ये प्रयत्नरत आहेत आणि यावर संस्थेच्या सहाय्यक प्रशिक्षणार्थी सल्लागार उपप्राचार्य श्रीमती KD Pandile madam यांच्या मार्गदर्शनाखाली हा जॉब फेअर आहे. तेव्हा संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूरच्या संचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांनी नागपूर विभागातील सर्व जिल्ह्यातील ITIच्या प्रशिक्षणार्थ्यांना जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. तर चला मग, संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर, अंधविद्यालयासमोर, श्रद्धानंद पेठ, नागपूर येथे दिनांक 18 सप्टेंबर 2025ला सकाळी 10 वाजता येताना ITIच्या सर्व उमेदवारांनी आपल्या रिझ्यूमच्या 4-5 प्रती, आपले ITIचे संपूर्ण डॉक्युमेंट्स आणि या ITIच्या ज्या जॉब फेअरमध्ये येताना मुलाखतीची तयारीसुद्धा करून यावे. तर या सुवर्णसंधीचा फायदा घेऊन आपल्या स्किलला आपण एक नवी ओळख देऊ शकता. तर चला मग, नागपूर येथे होणाऱ्या या मेगा जॉब फेअर ॲप्रेंटिस शिकाऊ उमेदवारी भरती मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपल्या गरजू मित्रामध्ये याला शेअर करा. धन्यवाद.
तेव्हा चला मग.